तुम्हाला माहितीये का, आपल्या अंगणात मिळणारी दुर्वा ही वनस्पती एकतर दिसायला साधी आहे पण तितकीच वनौषधी सुद्धा आहे. दुर्वा ह्या गणपती बाप्पांनी आपल्या गळ्याचा दाह आणि आपल्या शरीरात होणारा दाह हा कमी करण्यासाठी त्यांचं धारण केलेलं होतं. जर तुम्हाला लघवीच्या ठिकाणी जळजळ होत आहे किंवा नाकातून रक्त वाहत आहे, पाळीच्या वेळेस जास्त प्रमाणात रक्त अंगावरून जात असेल तर त्यासाठी सुद्धा ह्याच दुर्वांचा वापर आपण करू शकतो. दुर्वा ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, त्यानंतर मिक्सरमधून त्या वाटून घ्यायच्या, थोडं पाणी घालायचं, नंतर छान मलमल कापडावर हा स्वरस जो तयार झालेला आहे तो गाळून त्यानंतर तुम्ही त्याचं सेवन करू शकता. किंवा ह्या दाह शामक आहेत, कफपित्त शामक आहेत, तसंच त्या त्वचेवर येणारी खाज किंवा जळजळ कमी करण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जात असतो. तुम्हाला जर ही इन्फॉर्मेशन उपयुक्त वाटली असेल तर जरूर तुमच्या मैत्रिणींना ही इन्फॉर्मेशन शेअर करा.